Hello friends, Gitai English क्लासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्टोरी नंबर टू. स्टोरीचं टायटल आहे Sudha and Grandfather, a beautiful friendship. Sudha and grandfather यांची ही सुंदर गोष्ट तुमच्या मनाला स्पर्श करेल. या स्टोरीमधून तुम्ही शिकाल सोपी spoken English, English with Marathi explanation, आत्मविश्वासाने आत्मविश्वासाने English बोलायची प्रेरणा. ही गोष्ट सांगते की मैत्रीला वय नसतं आणि शिकणं कधीच थांबत नाही. English learners, students आणि बिगनर्ससाठी परफेक्ट व्हिडिओ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Sudha was a twelve year old girl living in a small village. Sudha एक बारा वर्षाची मुलगी होती जी एका लहान खेड्यामध्ये राहत होती. She was a very curious. बघा, ती होती एक उत्सुक मुलगी होती. She was a very curious, talkative and love learning new thing. म्हणजे ती काय ती बोलकी पण होती आणि नवीन शिकण्याची तिच्यामध्ये उत्सुकता होती. Every evening Sudha used a sit near the banyan tree in the village. गावामध्ये दर संध्याकाळी सुधा काय करायची? एका वडाच्या झाडाखाली बसायची. वडाच्या झाडाला आपण म्हणतो बन्यान ट्री. वन डे, एका दिवशी, शी नोटीस, म्हणजे एका दिवशी ती काय करते? नोटीस करते an old man sitting there quietly. म्हणजे एक वृद्ध म्हातारा माणूस एका ठिकाणी बसलेला आहे शांतपणे. क्वाइटली म्हणजे शांतपणे. He had white hair. त्या वृद्ध माणसाचे केस व्हाईट होते. काइंड आईज म्हणजे प्रेमळ डोळे होते. अँड काम स्माईल, शांत smile. Everyone called him grandpa. त्या म्हाताऱ्या माणसाला प्रत्येक जण आजोबा म्हणत होता. Sudha went near him and said. Sudha तिथं गेली, त्या आबाजवळ गेली, त्या त्या आजोबाजवळ गेली आणि म्हणाली, "Hello grandpa, what are you doing?" Sudha त्या वृद्ध आजोबाकडे गेली आणि म्हणाली, "Hello grandpa, what are you doing?" आजोबा, आपण या ठिकाणी काय करत आहात? Grandpa smile and reply. आजोबा हसले आणि म्हणाले, "I am talking to my old friend Silence." आजोबांनी रिप्लाय दिला आणि शांततेत म्हणाले की मी माझ्या जुन्या मित्राशी बोलत आहोत. फ्रॉम the day, त्या दिवसापासून, Sudha started meeting grandpa daily. त्या दिवसापासून सुधा सुधाने त्या आजोबांना भेटायला सुरुवात केली. She talk a lot. ती खूप काही बोलायची. And Ajoba listen patiently. आणि आजोबा शांतपणे ऐकायचे.
Grandpa never said, Grandpa कधीही बोलले नाही, स्टॉप टॉकिंग, की था बोलणं थांबवण्याविषयी. He believed listening is the best gift. आजोबांचा विश्वास होता की ऐकणं हे मोठी गोष्ट आहे किंवा हे मोठं गिफ्ट आहे. One day Sudha said, एका दिवशी सुधा म्हणाली, Grandpa, I want to learn English. एका दिवशी अ, सुधा आजोबांना म्हणाली की आजोबा, मला इंग्लिश शिकायचं आहे. बट, परंतु, I am afraid of making mistake. Sudha म्हणते, आजोबा, मला इंग्रजी शिकायचंय, परंतु मी चुकीचं इंग्लिश बोलण्याला घाबरते. Grandpa reply, आजोबाने प्रतिसाद दिला, आजोबाने रिप्लाय दिला, Mistakes are proof that you are learning. आजोबा म्हणतात की चुकाच आपल्याला प्रूव्ह करतात की आपण काहीतरी नवीन शिकत आहोत. Mistakes are proof that you are learning, म्हणजे आपल्या ज्या चुका आपल्याला प्रूव्ह करून दाखवतं की आपण काहीतरी नवीन शिकतोय, त्याला शिकणं असं म्हणतात. Grandpa started teaching her. आजोबांनी सुरुवात केली सुधाला शिकवण्याची. Small English sentence every day. दररोज स्मॉल इंग्लिश सेंटेन्स पासून सुरुवात केली, जसं की गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ. How are you? तुम्ही कसे आहात? I am happy today. मी आज आनंदी आहे. Grandpa also share life lessons. Be kind, not clever. Time is more valuable than money. आजोबा त्यांच्या जीवनाविषयी काही धडे सुधाला देत होते की time is more valuable than money. पैशापेक्षाही वेळ हा महत्वाचा आहे. आजोबा म्हणत, Respect everyone. प्रत्येकाचा आदर केला पाहिजे. One day Sudha didn't see Grandpa under the tree. एका दिवशी सुधाने आजोबांना झाडाखाली पाहिलं नाही किंवा आजोबा सुधाला दिसले नाही. Waited. तिने वाट पाहिली. But he didn't come. सुधाने वाट पाहिली, परंतु आजोबा आलेच नाही. लेटर, नंतर, she came to know. नंतर तिला माहिती झालं. नो म्हणजे माहीत होणे किंवा माहीत असणे. तिला माहीत झालं, Grandpa was sick. Grandpa म्हणजे grandfather हे आजारी आहे. And admitted to the hospital. आजोबा आजारी आहे आणि हॉस्पिटलला ऍडमिट आहे. Sudha went to meet Grandpa. Sudha गेली आणि आजोबांना भेटली. And spoke in English. आणि आजोबांशी इंग्रजीमध्ये बोलायला लागली. Grandpa, you are my best friend. आजोबा, तुम्ही माझे चांगले मित्र आहात. Please get well soon. कृपया आजोबा लवकर बरे व्हा.
सुधा आजोबांना म्हणते की आजोबा, तुम्ही माझे जवळचे मित्र आहात खास, तो तो म्हणून कृपया तुम्ही लवकर बरे व्हा. Grandpa's eyes filled with tears. आजोबांचे आजोबांचे डोळे अश्रूंनी भरून आले. टीयर्स म्हणजे अश्रू. Grandpa's last advice. Grandpa said softly, आजोबा हळूच म्हणतात, एक मृदू आवाजात म्हणतात, Never stop learning. आजोबा म्हणतात सुधाला, कधीही शिकणं थांबवू नको. Language can change your life. भाषा ही तुझं आयुष्य बदलू शकते. म्हणजे या ठिकाणी आजोबांना म्हणायचंय की इंग्रजी ही तुझं आयुष्य बदलू शकते, म्हणून तू इंग्रजी शिकणं कधीही थांबवू नकोस. Grandpa passed away. आजोबा वारले. But his word stayed with Sudha forever. आजोबा वारल्यानंतरही त्यांचे शब्द हे नेहमी सुधा सोबत होते. फॉर एव्हर म्हणजे नेहमीसाठी सुधा. टुडे, आज, Sudha speaks English confidently and teaches other. म्हणजे आज सुधा ही इंग्रजीमध्ये बोलते एकदम आत्मविश्वासाने आणि इतरांना पण शिकवते. Moral of the story. अच्छा, स्टोरीचा मॉरल ऑफ the story काय होतं? Moral of the story, true friendship has no age. सत्य मैत्रीसाठी वयाचं काही बंधन नसतं. Learning becomes easy with love and patience. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Gitai English Class या चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बघत राहा Gita English class. Thank you.